नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या आता चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GNM 1st yearची important question behaviour सायन्समधला मास्लो सिध्दातानुसार रुग्णांची प्रेरणा, गरजा व परिचर्या आपण बघणार आहोत. 5 मार्काला विचारला जातो हा प्रश्न, कधी कधी 3 मार्काला सुद्धा विचारला जाऊ शकतो 15 मार्काच्या प्रश्नामध्ये. तर आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर मास्लो सिध्दातानुसार रुग्णाच्या प्रेरणा व गरजा आणि परिचर्या काय आहेत, तर पहिलं आपण बघूया काय गरज आहे ते. तर रुग्णांच्या प्राथमिक मूलभूत गरजांची पूर्तता होणे आवश्यक असते. रुग्णांची जी प्राथमिक मूलभूत गरजा आहे त्यांची पूर्तता होणे आवश्यक असते. रुग्णांना रुग्णालयात दाखल झाल्यानंतर कक्षाची ओळख करून देणे, त्याच्यानंतर बाथरूम संडास कुठे आहे दाखवणे, बिछाण्यातून न उठू शकणाऱ्या रुग्णांना बेडपॅन देणे, युरिनल त्याच्यानंतर आवश्यकतेनुसार देण्याची व्यवस्था करणे गरजेचे असते. म्हणजे रुग्णाच्या प्राथमिक मूलभूत गरजांची जी आहे ती पूर्तता होणं आवश्यक आहे. ठीक आहे. रुग्णांना जेव्हा रुग्णालयात आपण दाखल करतो त्याच्यानंतर म्हणजे दाखल झाल्यानंतर कक्षाची ओळख करून देणे, ठीक आहे. त्याच्यानंतर बाथरूम कुठे आहे, टॉयलेट कुठे आहे ते दाखवणे, बिछाण्यातून न उठू शकणाऱ्या रुग्णांना जे असतात बेड रिटर्न त्यांना मग बेडपॅन देण्याची, मोशन युरिनसाठी ह्या गोष्टी आवश्यक आहेत, हे देण्याची व्यवस्था करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे रुग्णास आजाराप्रमाणे अन्न व पाण्याची व्यवस्था करणे. जे रुग्ण आपल्या हाताने जेवू शकत नाही त्यांना भरवणे, ट्यूब फिडिंग असेल तर पोषक आहार देणे महत्त्वाचे असतात. म्हणजे जे रुग्ण अन्न म्हणजे आपण त्यांना ॲडमिट केले पण त्याच्यानुसार त्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था पण केली पाहिजे की नाही. जे रुग्ण हाताने जेवू शकत नाही त्यांना भरवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर ट्यूब फिडिंग करायचं असतं तर ते पण त्या ट्यूब फिडिंगमधून जेव्हा आपण करतो तेव्हा त्यांना पोषक आहारसुद्धा देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे प्रत्येक रुग्णाला आदराने बोलवणे. कॉट नंबर म्हणून न बोलवता वयोमानाप्रमाणे नावाने किंवा दादा, मामा, काका, ताई असे आदरातिथ्य बोलवावे. एकेरी बोलायचं नाही आहे. आपल्या रुग्णालयात ती व्यक्ती रुग्ण म्हणून असेल तरी कुटुंबात, समाजात प्रतिष्ठित किंवा आदरयुक्त व्यक्ती असेल. ठीक आहे. तर प्रत्येक रुग्ण जे असतात त्यांना आदराने आपण बोलायला पाहिजे. त्यांच्या कॉटचे नंबर असतात त्याच्यानुसार बोलवायचं नाही आहे. आपल्यापेक्षा वयस्कर असतात तर त्यांना मामा, काका, ताई वगैरे अशा नावाने आपल्याला आवाज मारायचा आहे. ठीक आहे. एकेरी त्यांना उलटसुलट बोलायचं नाही आहे, एकेरी शब्दाने नावाने हाक मारायचं नाही आहे. जी आपल्या रुग्णाला ती व्यक्ती रुग्ण म्हणून असेल तरी ती कुटुंबात, समाजात प्रतिष्ठित आदरयुक्त व्यक्ती असते तर त्यांना तो आदर दिला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा आहे, कुठला आहे चौथा, तर रुग्णास नातेवाईकांची भेटण्याची वेळ, डॉक्टरच्या राऊंडची वेळ समजावून सांगायची. आजार बरा होण्यासाठी आधार द्यायचा आहे. नातेवाईकांच्या भेटीमुळे रुग्णास सुरक्षितता वाटते. प्रेम, वात्सल्य, प्रेम म्हणजे मिळतं. रुग्णास नातेवाईकांना फार वेळ थांबल्यास उपचार व विश्रांतीची बाधा येऊ शकते, हे रुग्णाला व नातेवाईकांना समजावून सांगायचं आहे. रुग्णाच्या आणि नातेवाईकांच्या भेटीची वेळ आपल्याला डिसाईड करायची आहे.
ती डिसाईड केल्यानंतर राऊंडची वेळ जे असतात डॉक्टरांच्या राऊंडची वेळ समजावून सांगायची आहे, त्यांना आधार द्यायचा आहे. नातेवाईकांच्या भेटीमुळे रुग्णास बरं वाटतं, पण त्याच्यानंतर किंवा प्रेम वाटू शकतं. आपले जवळची व्यक्ती आल्यावरती रुग्णाला कसं प्रेम वाटतं किंवा आधार वाटतो. मग त्यांच्या रुग्णास नातेवाईकास फार वेळ थांबल्यास उपचार विश्रांतीची बाधा येऊ शकते, असं मग आपण त्यांच्या नातेवाईकांना, ठीक आहे, किंवा समजावून सांगायचं आहे. त्याच्यानंतर आहे पाचवा आहे काय माहिती आहे, रुग्ण जेव्हा आजारी पडतो, आपल्या कामावर जाऊ शकत नाही, त्यावेळी त्याला आत्मप्रतिष्ठा गमावण्याची भीती वाटत असते. त्यांना मानसिक आधार आणि सन्मान द्यायला पाहिजे. रुग्ण जे आहेत ते जेव्हा कामावर जाऊ शकत नाही त्यावेळी त्यांना आत्मप्रतिष्ठा गमावण्याची भीती वाटते, त्यांना मानसिक आधार द्यावा, सन्मान ठेवायचा आहे. त्याच्यानंतर रुग्णांच्या तपासणीच्या वेळी परिचर्या कृती करताना त्यांची प्रायव्हसी सांभाळावी. लज्जास्पद अपमान वाटेल अशी कृती करणे टाळावे, अन्यथा आत्मप्रतिष्ठेला धक्का पोचतो. रुग्णांच्या तपासणीच्या वेळी परिचर्या कृती करताना त्यांना प्रायव्हसी सांभाळायची आहे, लज्जास्पद अपमान वाटेल अशा कृती करणे टाळायचे आहे, अन्यथा मग काय होतं, त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का पोचतो. आत्मसन्मान, आत्मवास्तवीकरण व या गरजा पूर्ण करण्याकरता रुग्णाचे पुनर्वसन, भौतिक उपचार, व्यावसायिक व इतर उपचारांसाठी आरोग्य संघांची मदत घेऊन रुग्णाचे पुनर्वसन करायचं आहे. आत्मसन्मान, आत्मवास्तवीकरण या गरजा पूर्ण करता रुग्णाचे पुनर्वसन, भौतिक उपचार, व्यावसायिक व इतर उपचारांची आरोग्य संघाची मदत घेऊन ते रुग्णाचं काय करायचं आहे, तर पुनर्वसन करायचं आहे. आणि या त्यांचं म्हणजे पुनर्वसन करताना आपल्याला काय काय त्यांच्यासाठी करता येईल ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. तर अशा प्रकारे होता हा आजचा व्हिडिओ. मास्लो सिद्धांतानुसार रुग्णांच्या गरजा लिहू शकतात. गरजा जर आल्या तर गरजानुसार हेच लिहायचं, परिचर्या लिहिलं तर तेच आहे. तर अशा प्रकारे हा होता आजचा व्हिडिओ. लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.